Amaravati शहरातील पथदिवे आता बंद होण्याची शक्यता आहे. मनपानं महावितरणाचे सप्टेंबरपासून तब्बल 3 कोटी 95 लाखांचं बिल थकवलं आहे. तर महावितरण विभागाला मनपाकडून प्रतिसाद मिळत नसल्याची वस्तुस्थिती आहे. शहर अंधारात जाणार नाही, तसेच कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची जाणीव ठेवत महावितरण शहर विभागाकडून पथदिव्यांचे वीज बिल भरण्यावर वारंवार आवाहन आणि 8 वेळा पत्रव्यवहार करण्यात आला आहे. परंतु महानगरपालिका प्रशासनातर्फे प्रतिसादच मिळत नसल्यानं महावितरणाकडून वीज पुरवठा खंडित करण्याची कटू कारवाई होण्याची शक्यता आहे. वीज पुरवठा खंडित केल्यानंतर निर्माण होणाऱ्या कायदा आणि सुव्यवस्थेची जबाबदारी महापालिका प्रशासनाची राहणार आहे. याबाबत महापालिकेकडून जिल्हाधिकारी तसेच पोलीस आयुक्त कार्यालयास माहिती देण्यात आली आहे. वीज बिलाच्या वसुलीवरच महावितरणाचा आर्थिक गाडा चालत असल्यानं वीज बिलाच्या वसुलीसाठी वीज बिल न भरणाऱ्या ग्राहकांना महावितरणाकडून विद्युत कायदा 2003 कलम 56(1) अनुसार वीज पुरवठा खंडित करण्यात येतो. त्यामुळं कारवाईपूर्वी महानगरपालिका प्रशासनानं त्वरित थकीत वीज बिलाचा भरणा करून सहकार्य करण्याचं आवाहन महावितरणानं केलं आहे.